नमस्कार. आज आपण बोलणार आहोत शेतीबद्दल आणि त्यातही एका मोठ्या आव्हानाबद्दल, म्हणजे बदलतं हवामान आणि पाण्याची कमतरता.
अगदी. पारंपरिक सिंचन पद्धतींमध्ये कसं आहे, पाणी खूप वाया जातं, खर्च वाढतो आणि उत्पन्न ते पण कमीच.
हो ना. याच पार्श्वभूमीवर आज कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे AI एक नवीन आशा घेऊन येत आहे असं दिसतंय.
बरोबर. AI खऱ्या अर्थाने शेतीमध्ये पाणी आणि पैसा वाचवायला मदत करू शकतं. तर आज आपण नेमकं हेच बघणार आहोत. आपल्याकडे जी माहिती आहे, शेतीत AI, पाणी आणि पैशाची बचत, त्याच्या आधारावर AI शेतकऱ्याला नक्की कसं मदत करतं? हं? पाणी आणि विजेचा जो अपव्यय होतो तो टाळायला AI आधारित जलव्यवस्थापन इतकं महत्वाचं का आहे हे समजून घेऊया.
नक्कीच. कारण पारंपरिक पद्धतीत काय होतं, आपण अंदाजाने पाणी देतो, कधी जास्त कधी कमी, त्यामुळे पाणी आणि वीज दोन्ही वाया जातात. AI किथे अचूक माहिती देतं.
अच्छा, मग हे AI शेतात नक्की काम कसं करतं? सुरुवात कशी होते? सगळ्यात महत्वाचं म्हणजे जमिनीला किती पाण्याची गरज आहे हे ओळखणं. यासाठी वापरले जातात मातीतील आर्द्रता सेन्सर.
आर्द्रता सेन्सर म्हणजे ओलावा मोजणारे.
हो. हे सेन्सर जमिनीत लावल्यावर तिथला ओलावा सतत तपासत राहतात आणि मग पिकाला पाणी हवंय की नाही याची अगदी अचूक माहिती शेतकऱ्याला मिळते.
ओके, म्हणजे फक्त गरज असेल तेव्हाच पाणी द्यायचं. याने पाण्याची बचत तर नक्कीच होणार, पण समजा शेत खूप मोठं असेल तर मग काय?
चांगला प्रश्न आहे. अशावेळी ड्रोन आणि सॅटेलाइट प्रतिमा उपयोगी पडतात. AI काय करतं, या प्रतिमांचं विश्लेषण करून जमिनीच्या ओलाव्याचा एक नकाशाच तयार करतं.
अरे वा, नकाशा!
हो, म्हणजे शेताच्या कुठल्या भागात जास्त पाणी हवंय, कुठे कमी, हे स्पष्ट दिसतं. त्यामुळे मोठ्या क्षेत्राचंही नियोजन सोपं होतं.
हे तर खूपच प्रभावी आहे. आणि यात म्हणजे हवामानाचा अंदाज वगैरे पण असतो का?
अगदी. AI हवामान डेटा पण वापरतं. पाऊस कधी येणार, तापमान कसं राहील, या सगळ्याचा अंदाज घेऊन सिंचनाचं प्लॅनिंग केलं जातं. समजा 2 दिवसांनी पाऊस येणार असेल तर आज पाणी देणं टाळता येतं.
बरोबर, म्हणजे पुन्हा पाण्याची बचत. पण हे सगळं तंत्रज्ञान शेतकऱ्याने वापरायचं कसं? काही सोपे मार्ग आहेत?
हो, नक्कीच. आता अनेक स्मार्ट मोबाईल ॲप्स आले आहेत. म्हणजे KrushiGPT, फसाल, भारत ॲग्री अशी नावं आहेत.
अच्छा, ॲप्स आहेत तर.
हो, आणि AI आधारित ॲप्स काय करतात की पिकाचा प्रकार, जमिनीचा पोत, स्थानिक हवामान या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन सल्ला देतात. आणि महत्वाचं म्हणजे काही ॲप्स मराठीतूनही आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी वापरणं खूप सोपं आहे.
हे चांगलं आहे की मराठीत पण आहे, पण याचा प्रत्यक्ष फायदा किती होतो? म्हणजे आकडेवारी काही सांगते का?
हो, नक्कीच. शेतकऱ्यांचे अनुभव असे सांगतात की AI वापरल्यामुळे पाण्याचा वापरात चक्क 30 ते 50% कपात होऊ शकते.
काय सांगताय? 50% म्हणजे जवळजवळ निम्मं पाणी वाचतं.
अगदी. आणि याचा परिणाम थेट वीज आणि मजुरीच्या खर्चावर पण होतो, तोही वाचतो.
आणि उत्पन्नाचं काय? पाणी वाचलं, खर्च कमी झाला, पण उत्पन्न वाढतं का?
हो, नक्कीच. पिकांना योग्य वेळी योग्य प्रमाणात पाणी मिळालं की त्यांची वाढ चांगली होते. यामुळे उत्पन्नात साधारणपणे 20 ते 30% वाढ दिसते. म्हणजे बघा, खर्च कमी आणि उत्पन्न जास्त. शेतकऱ्याचा निव्वळ नफा वाढतो.
म्हणजे एकंदरीत फायद्याचंच गणित आहे. याचं एखादं ठोस उदाहरण आहे आपल्या माहितीमध्ये? कुठल्या शेतकऱ्याचं वगैरे?
हो, एक उदाहरण आहे. नाशिकमध्ये एक द्राक्ष उत्पादक शेतकरी आहेत. त्यांनी हे मातीतील आर्द्रता सेन्सर आणि भारत ॲग्री ॲप वापरायला सुरुवात केली.
अच्छा, नाशिकचे द्राक्षोत्पादक.
तर त्यांना एकाच हंगामात 35% पाण्याची बचत झाली. द्राक्षाचं उत्पादन 28% वाढलं आणि महिन्याचा जो सिंचनाचा खर्च होता तो जवळपास 8,000 रुपयांनी कमी झाला.
अरे वा, म्हणजे हे आकडे खरोखरच प्रभावी आहेत. खर्च कमी, उत्पन्न जास्त आणि पाण्याची बचत तर आहेच. मग समजा एखाद्या सामान्य शेतकऱ्याला हे सुरू करायचं असेल तर त्याने काय करावं?
म्हणजे सुरुवात अगदी सोपी असू शकते. हे जे AI आधारित सल्ला देणारे मोबाईल ॲप्स आहेत ते वापरून बघायला हरकत नाही.
बरोबर, ॲप्सपासून सुरुवात.
हो, आणि मग हळूहळू जसं पटेल तसं सेन्सर किंवा आधुनिक ठिबक सिंचन प्रणालीमध्ये गुंतवणूक करायचा विचार करता येईल. आणि हो, यासाठी काही सरकारी योजना आहेत का याची पण माहिती घ्यावी.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या तंत्रज्ञानाकडून जो सल्ला मिळतोय त्याचं पालन करणं. सातत्य महत्त्वाचं आहे.
बरोबर आहे. तर एकंदरीत आजच्या चर्चेतून हे स्पष्ट आहे की AI फक्त पाणीच वाचवत नाहीये, तर उत्पादन खर्च कमी करून आणि उत्पन्न वाढवून शेतकऱ्यांसाठी आर्थिकदृष्ट्या खूप महत्त्वाचं ठरतंय.
अगदी. आणि हे पण लक्षात ठेवायला हवं की हे फक्त मोठ्या शेतकऱ्यांपुरतं नाहीये. लहान शेतकरी सुद्धा याचा फायदा घेऊ शकतात. तंत्रज्ञान आता सोपं होत चाललंय.
नक्कीच. शेवटी तुमच्या माहितीमधलं एक वाक्य खूप महत्त्वाचं वाटलं. पाणी म्हणजे केवळ स्रोत नाही, ते तुमचं भविष्य आहे. तंत्रज्ञान स्वीकारा, पाणी वाचवा आणि आर्थिक फायदा मिळवा. हाच संदेश आहे.
अगदी बरोबर.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय, हे AIचं अचूक तंत्रज्ञान आणि शेतकऱ्यांचं जे पारंपरिक ज्ञान आहे, पिढ्यानपिढ्या चालत आलेलं, या दोन्हीची जर सांगड घातली तर कदाचित जलव्यवस्थापन आणि एकूण शेती आणखी प्रभावी आणि टिकाऊ होऊ शकेल, नाही का? यावर नक्कीच विचार करायला हवा.